बरडशेवाळा व हरडफ येथील भूमिपुत्राची भारतीय सैनिक सेवेत निवड. साईप्रसाद परिवाराकडून अधिकारी याच्या उपस्थितीत सन्मान सोहळा संपन्न. आपण आज सर्व सण उत्सव साजरे करतो ते सर्व भारतीय सैनिकामुळेच. त्यांच्या प्रती आपल्या भावना नेहमीच सहानुभूतीच्या असाव्यात. या उदात्त हेतूनेच नांदेड जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यात कोणताही चेहरा समोर न येता निस्वार्थीपणाने अनेक सामाजिक कार्याने गरजू कुटुंबासाठी आशेचा किरण ठरलेल्या साईप्रसाद परिवार नांदेडच्या वतीने बरडशेवाळा येथील अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील बाबाराव शिवाजीराव दुर्गे व हरडफ येथील प्रथमेश जाधव या दोघांनी सर्वसाधारण परिस्थितीवर मात करीत जिद्द आणि चिकाटीने मेहनत घेऊन भारतीय सैनिक सेवेत निवड झाल्याबद्दल साईप्रसाद परिवाराच्या वतीने गुरुवार 26 सप्टेंबर रोजी बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे, नायब तहसीलदार अनिल तामसकर, तहसील कार्यालयातील अधिकारी सत्य महाके, सेवानिवृत्त भारतीय सैनिक रामराव यमकुरे, पोलीस कर्मचारी नरवाडे यांच्या हस्ते त्यांचा व आई-वडिलाचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय मुरमुरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी देशसेवेचे महत्त्व पटवून देत सध्याच्या परिस्थितीतील वातावरण व तरुण युवकाविषयी आवश्यक मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन आरोग्य सहाय्यक संतोष स्वामी यांनी केले तर आभार प्रदर्शन राजू पांडे हदगावकर यांनी केले. पळसा येथील ग्रामपंचायतच्या सरपंच आशाताई प्रभाकर धाडेराव, ग्रामसेवक सोनटक्के यांनी तर वीर शिवा समाज संघटनेच्या नांदेड जिल्हा उपाध्यक्ष सविताताई निमलगे पळसेकर यांच्या परिवाराकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बघ, औषध निर्माण अधिकारी गजानन देशमुख, सरपंच प्रतिनिधी ज्ञानेश्वर मस्के, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, सामाजिक कार्यकर्ते संताजीराव वटाणे, पत्रकार इस्माईल पिंजारी, रामराव सावंत, आनंदराव कदम, प्रभाकर दहिभाते, आरोग्य केंद्रातील कर्मचारी वर्ग व कार्यक्षेत्रातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, भारतीय सैनिक, प्रतिष्ठित नागरिक, युवक मंडळी, पत्रकार बांधव व साईप्रसाद परिवारातील स्वयंसेवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या ठिकाणी आपण बाबारावजी दुर्गे आणि प्रथमेश जाधव या दोन नवनियुक्त लष्कर अधिकाऱ्यांचा सत्कार आपण इथे आयोजित केलेला आहे. त्यांच्या हस्ते पुढील काळामध्ये देश सेवा घडून येणार आहे ते अनुभवलेलं आहे पहिल्या आणि त्याच्यातून आपल्या देशाचं रक्षण करायचं ही जबाबदारी ही लष्कराची असते.
की आपण सुद्धा देशासाठी चांगलं काम करावं, स्वतःची काळजी.
करावं, आपल्या लोकांशी लक्ष ठेवावं आणि काय केलं काय नाही, आपल्या गावाची सुद्धा जाण ठेवावं, यातून चांगलं काम करून दाखवावं. त्याच्यानंतर सेवानिवृत्त उद्देश. तर मी आपल्या दोघांचं आणि परिवाराचं, आपल्या परिवाराचं.
साईप्रसाद संस्था यांच्या सेवानिवृत्त मेजर नरवाडे साहेब, सर्व.